विजापूर रोड परिसरातील निर्मलाताई ठोकळ प्रशालेच्या वतीने गणरायाला भव्य मिरवणूक काढून भावपूर्ण निरोप देण्यात आला.
इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचालित श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर येथील गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं गणपतीची महापूजा आणि भव्य विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शाळेतील गणेशोत्सव मंडळाच्या गणपतीची महापूजा माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील यांच्या हस्ते तसंच संस्थेचे उपाध्यक्ष सचिन ठोकळ, माजी शिक्षण विस्तार अधिकारी अशोक भांजे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी प्राचार्य डी. डी. गाजरे, मोहनराव खोडके, विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष अण्णाप्पा सतुबर, संस्थेचे सचिव भिकाजी गाजरे, आद्य गुरुजी यांची प्रमुख उपस्थिती होती. महापूजेनंतर मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. त्यानंतर गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात गणरायाची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक शाळेतून आंबेडकर चौक, शिवाजी सोसायटी, रामलिंग सोसायटी, इंदिरानगर, विजापूर नाका, ITI, Sambhaji तलाव या मार्गानं काढण्यात आली. मिरवणुकीचं मुख्य आकर्षण म्हणजे राम, सीता, हनुमान यांच्या पारंपरिक वेशभूषेतील शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी. भव्य लेझिम पथक, झांज पथक, ढोल पथक, टिपऱ्या पथक, नृत्य पथक, झेंडा पथक, आदिवासी नृत्य पथक आदी या मिरवणुकीचं प्रमुख वैशिष्ट्य ठरलं. उत्कृष्ट मिरवणूक सादरीकरणाबद्दल संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा माजी आमदार निर्मलाताई ठोकळ, संस्थेचे अध्यक्ष विपिन ठोकळ, उपाध्यक्ष सचिन ठोकळ, संस्थेचे सचिव भिकाजी गाजरे, संचालिका शिल्पा ठोकळ यांनी शाळेचं कौतुक आणि अभिनंदन केलं.